10 मिनिटात तयार होणारा अस्सल मुंबई स्टाईल masala pav, जे बघून तोंडाला पाणी येईल. तर ही रेसिपी आज आपण आपल्या घरातील मोजक्या साहित्यात बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
2 मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. एक ढोबळी मिरची आहे, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. मुठभर कोथिंबीर, लिंबू. आता आपण आहे ना भिड्यामध्ये आपली रेसिपी करणार आहोत. सुरुवातीला त्याच्यात 2 चमचे तेल आणि थोडंसं बटर. बटर नसलं तुमच्याकडे तर तुम्ही तूप वापरलं तरी सुद्धा हरकत नाही. आणि तेल आणि बटर असं टाकलं ना तर बटर असं करपत नाही, त्यासाठी तेल सुरुवातीला टाकून घ्यायचं. असं व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. चांगलं गरम झालं की थोडीशी जिरे, जिऱ्यांना चांगलं तडतडू द्यायचं. आता आपण चिरून घेतलेला कांदा, कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा. असा कांदा चांगला गुलाबी रंगावर परतत आला की त्याच्यात लसणाच्या लांब लांब अशा पाकळ्या करून टाकलेल्या आहेत, त्यांना व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि त्यावरच टोमॅटो आणि शिमला मिरची यांना पण व्यवस्थित असं तेलावर परतायचं. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ह्याच्यात कोबी पण टाकू शकता, तुमच्या आवडीच्या कोणत्या भाज्याही घेऊ शकता. माझ्याजवळ आता कोबी नव्हता म्हणून मी कोबी नाही टाकला. आणि लहान मुलांना खायचं असेल तर हिरवी मिरची अजिबात वापरू नका. लाल तिखट मसाला जो असतो ना तेवढ्या ह्याच्यावर आपला masala pav खूप छान लागतो. आणि जर जास्त तिखट खायचं असेल तर हिरवी मिरची वापरली तर काहीच हरकत नाही, मी ह्याच्यात नाही वापरलेली आहे. आता ह्याचा आहे ना आपल्याला गाळ करायचा आहे, त्यासाठी मी थोडंसं ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकलं ना म्हणजे गाळ व्हायला मदत होते. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं.
आता ह्याच्यात आपण आहे ना 1 चमचा लाल तिखट मसाला आहे, हा तिखट मसाला आहे म्हणून मी हाच वापरलेला आहे. थोडीशी हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि आवर्जून 1 चमचा भरून एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो आवर्जून ह्याच्यात टाकायचा मैत्रिणींनो. हा असा 1 चमचा भरून पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि व्यवस्थित आता ह्याला आपण हलवून घ्यायचं. आपला मसाला करपू नये ना म्हणून ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून त्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आणि आपल्याकडे असा मॅशर असतो पावभाजीचा, त्या पावभाजी मॅशरनी त्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं. असं पूर्ण मॅश करून झालेलं आहे. आता आपण आहे ना ह्याच्यावर अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहोत. असा अर्ध्या लिंबाचा रस, याच्यात बिया असतील ना त्या आपल्या हातावर पडतील म्हणून मी असा हात मध्ये ठेवलेला आहे. असा लिंबाचा रस टाकला ना की चटपटीत असा आपला मसाला तयार होतो. थोडीशी कोथिंबीर. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण ह्याला एका वेगळ्या भांड्यात काढून घेऊया. हे बघा, असं आपण त्याला ताटलीत काढून घेतलेला आहे. तुम्हाला किती पावांना पाव बनवायचे असतील ना तसा मसाला बनवायचा. आम्हाला 6 पाव लागतायत म्हणून मी हे 6 पावाला पुरतील एवढा मसाला तयार केलेला आहे. आता ह्याच्यातच आहे ना आपण 1 चमचाभर बटर टाकून घेणार आहोत. बटर वितळावं त्यासाठी थोडंसं तेल.
आणि थोडीशी कलरपुरती लाल तिखट मसाला, थोडीशी कोथिंबीर, हे असं व्यवस्थित त्यांना हलवून घ्यायचं. आणि पाव घेतलेले आहेत आपण, हे पाव आहेत असे मध्यभागी कापून घ्यायचे. सुरुवातीला हे असं मागच्या साईडला थोडासा मसाला असं व्यवस्थित पूर्णपणे पावाला आतमध्ये लागेल अशा रीतीने मसाला त्याला लावून घ्यायचा. असं त्याला उलटपालट करून घ्यायचं. पाव अगदी आपला कुरकुरीत मस्त असं तूप लावून किंवा बटर लावून मस्त त्याला असा हा मसाला त्याच्यावर टाकायचा. आपल्या गरजेनुसार तुम्हाला किती मसाला हवा तशा पद्धतीने त्याला मसाला लावायचा. आणि जर तुमच्या जो चीज असली ना, ती चीज घेतली आहे, ती चीज पण ह्याच्यावर किसून टाकायची. आणि आता पाव पॅक करायचे असा, आणि 2 मिनिटं त्याला चांगलं कुरकुरीत करायचा. हे बघा मैत्रिणींनो, पाव कसे मस्त असे कुरकुरीत कडक असे झालेले आहे. आता यांना आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे मी बाकीचे पण करून घेते. असा पाव कुरकुरीत करून घ्यायचा. असं मस्त चीज टाकायचं, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही चीज टाकू शकता. आता ह्याला आपण असं पॅक करून घेऊया. हे बघा कसे मस्त असे पाव झालेले, कुरकुरीत masala pav. आता हे आपण काढून घेऊया.
आणि हवं असलं तुम्हाला तर असं अजून वरून तुम्ही चीज टाकून घेऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा,
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.